सिव्हील हॉस्पीटल येथुन ५ दिवसांचं बालक पळवून नेणाऱ्या महिलेचा अवघ्या १२ तासांमध्ये आता जेरबंद करण्यात आला आहे. नाशिक शहर गुन्हा शाखा युनिट १ ने ही कामगिरी बजावली. ४ डिसेंबरला अब्दुल सलाम मोहम्मद कलीम खान, राहणार ठेंगाडा, तालुका सटाणा यांनी तक्रार दिली होती की त्यांची पत्नी सिव्हील हॉस्पिटल नाशिक येथे प्रसूत झाल्यानंतर नवजात मुलाला ४ डिसेंबरला सिव्हील हॉस्पिटलच्या नाशिक रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यानंतर ११:३० ते १२च्या दरम्यान फिर्यादी ब्लड रिपोर्ट घेण्याकरता गेले असता २ दिवसापासून जुजबी ओळख असलेल्या सपना असं नाव सांगणाऱ्या अनोळखी महिलेनं पत्नीजवळ असलेले बाळ फिर्यादीकडे नेऊन देते असं सांगून बहाणा करून पत्नीकडून बाळाला घेऊन फिर्यादीच्या संमतीशिवाय फिर्यादीच्या रखवालीमधूनच पळून नेलं. सरकारवाडा पोलीस स्टेशन इथं दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा अतिसंवेदनशील असल्यामुळे गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हा शाखेचे पथक तयार करून मार्गदर्शन केलं. गुन्हा शाखा युनिट १ चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार तात्काळ या गुन्ह्याच्या घटनास्थळावर भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. या अज्ञात महिलेचा अथक परिश्रम घेऊन शोध घेत असताना या महिलेच्या वर्णनाबाबत गुन्हा शाखा युनिट १ चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर आणि पथक हे निफाड भागामध्ये जाऊन या महिलेचं वर्णन प्राप्त करून साधारण ३० ते ३५ वर्षे वयाच्या या महिलेचं सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध केलं. त्याचबरोबर अनोळखी महिलेचा सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत असताना पंचवटीमधील एका इसमानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना बातमी दिली की सीसीटीव्ही फुटेजमधील वर्णनाची एक महिला लहान बालकासह आमच्याकडे आली होती, दिंडोरी भागात गेलेली आहे अशी माहिती दिली. यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, रमा बर्डे, समाधान पवार आणि महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, पंचवटी पोलीस स्टेशन ठाणे महिला पोलीस अंमलदार पूजा गवारे, पोलीस अंमलदार गावित गणेश शिकारे यांनी दिंडोरी भागामध्ये जाऊन दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर आणि पोलीस पथक यांची मदत घेऊन या अनोळखी महिलेचा शोध घेतला. तिचं नाव आणि पत्ता निष्पन्न करून कादवा नगर ग्रीन सिटी परिसरात ५ दिवसाच्या लहान बालकासह आढळून आल्यानं या लहान बालकाला भुकेलेल्याने व्याकुळ झाले असल्यानं दुधाची आवश्यकता होती. त्यामुळे या लहान बालकाला तात्काळ त्याच्या आईकडे नाशिकला वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, पंचवटी पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अंमलदार पूजा कवारे, पोलीस अंमलदार गावित गणेश शिकरे यांनी सिव्हील हॉस्पिटल इथे जाऊन या महिलेच्या बालकाला सुखरूपपणे आईच्या ताब्यात दिलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पथक यांनी महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे यांच्या मदतीनं या महिलेला ताब्यात घेऊन विचारपूस केली. दुपारी १२ वाजेच्या दरम्यान ४ डिसेंबरला सिव्हील हॉस्पिटल नाशिक या ठिकाणाहून या महिलेच्या हातातून लहान बालक घेऊन पळून नेल्याची कबुली तिने दिली. या महिलेनं पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस स्टेशनला ताब्यात देण्यात आलं असून ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सह पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हा शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट 1 क्रमांकचे शहराकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकट, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, प्रदीप मस्ते, रमेश कोळी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, राम बर्डे, नाझीम पठाण, चालक सुकाम पवार, समाधान पवार, अनुजा येलवे, शर्मिला कोकणी, त्याचबरोबर पंचवटी पोलीस ठाणे आणि महिला पोलीस अंमलदार पूजा गवारे, पोलीस अंमलदार गावित गणेश करे यांच्या संयुक्तरित्या यांनी ही कामगिरी बजावली. गुन्हा शाखा युनिट 1च्या अथक परिश्रमामधून अनोळखी महिलेचा शोध घेऊन तिच्या ताब्यातून 5 दिवसाच्या बालकाची सुटका करून बालकाला तिच्या आईकडे सुखरूप दिल्याबद्दल पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे गुन्हा 1 शाखा युनिट 1चे अधिकारी आणि अंमलदार यांचं अभिनंदन केलं.
सिव्हील हॉस्पिटल येथे एका प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ कोणीतरी अनोळखी महिलेने घेऊन गेले बाबतची माहिती मिळाल्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार तिथे जाऊन माहिती घेतली. त्यावरून 29 तारखेला प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ गेल्या 2 दिवसापासून एक अनोळखी महिला त्या ठिकाणी त्या बाळासोबत होती आणि डिस्चार्ज झाल्यानंतर बाळ हे त्या महिलेच्या पतीकडे नेऊन देते असे सांगून बाळ तिने ताब्यात घेतलं आहे, परंतु ते पतीकडे न देता ती गायब झाली. त्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. सदरचं प्रकरण हे खूप संवेदनशील असल्यामुळे गुन्हे शाखा युनिट 1, त्याचबरोबर आयुक्तालयातील सर्व पोलीस स्टेशन्स, सर्व शाखा यांना सतर्क करण्यात आले. त्या ठिकाणी जाऊन जे CCTV footage मिळालं त्यावरून तपास चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1चे प्रभारी अधिकारी मधुकर कट साहेब यांना अशी माहिती मिळाली की ती निफाड येथे काही माहिती मिळू शकते. निफाडला टीम गेली. त्यावरून त्या महिलेचं वर्णन आणि त्याचबरोबर इतर काही माहिती मिळाली. तपास चालू असतानाच CCTV footage checking चालू होती शहरामध्ये. दरम्यानच्या काळात अशी माहिती मिळाली की ही महिला धुळे येथील आहे. तिथे टीम पाठवण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा पंचवटी भागातून पंचवटी प्रभारी अधिकारी व युनिट 1चे मधुकर कट साहेब यांना माहिती मिळाली की दुपारच्या वेळेस एक महिला एक लहान बाळासह आली होती आणि तिला तिच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर तात्काळ युनिट 1चे कट साहेब व त्यांची टीम दिंडोरी येथे रवाना झाली आणि तेथील लोकल पोलीस स्टेशनची म्हणजे दिंडोरी प्रभारी अधिकारी यांची मदत घेतली, तेथील स्थानिक ग्रामस्थांची मदत घेतली. त्यावरून त्या महिलेचा शोध घेतला आणि त्या ठिकाणी ते बाळ मिळून आलं आहे. रात्रीच बाळाला ताब्यात घेऊन सदर महिलेच्या ताब्यात देण्यात आलं आहे. तर सदर प्रकरणी युनिट 1चे प्रभारी अधिकारी मधुकर कट साहेब, त्यांचे API Todkar साहेब, श्रीवंत साहेब आणि त्यांचे पूर्ण पोलीस अंमलदार आणि त्याचबरोबर पंचवटीचे अधिकारी अंमलदार यांनीही या कामी खूप मदत म्हणजे ॲक्च्युली प्रयत्न केलेले आहेत आणि सदरचा गुन्हा, संवेदनशील असा गुन्हा निष्पन्न करण्यात यश मिळवलेलं आहे.
ती महिला जे बाळ घेऊन
सपना मराठे म्हणून सदर महिलेचं नाव आहे. तिला बाळ होत नव्हतंय म्हणून तिने हे पाऊल उचललंय.
सर, ही रेकी वगैरे केली होती का ह्या महिलेने बाळ घेऊन जाताना, की काय?
ती 2 दिवसापासून त्या वार्डमध्ये होती आणि त्या ठिकाणी 2 महिला म्हणजे ह्या फिर्यादी व्यतिरिक्त अजून एक दुसरी महिला तिथे प्रसूती झाली होती आणि या दोन्ही बाळांच्या जवळपास ती 2 दिवसापासून सानिध्यात होती.
सर, हे महिलेचा डिस्चार्ज झाल्यानंतर
डिस्चार्जच्या प्रोसिजर चालू असतानाच त्या महिलेचे पती काही ब्लड देण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेस ही महिलेला ह्या आरोपीने सांगितलंय की मी ह्या बाळाला तुमच्या पतीकडे देते असं म्हणून ताब्यात घेतलं होतं.
सर, सिव्हिलमध्ये सुरक्षा रक्षक असतात, CCTV असतात, पण सिव्हिल म्हणता ह्याही प्रकार बाहेर काढला, म्हणजे काय नक्की हा प्रकार?
हे आता सुरक्षा CC म्हणजे ॲक्च्युली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व ठिकाणी CCTV camera लावण्यात आलेले आहेत. सुरक्षा रक्षक जे आहे ते बाहेर असतात म्हणून ते आत प्रत्येक वार्डमध्ये हजर राहत नाही. त्यामुळे मग त्या महिलेने ते बघितलंय की आतमध्ये कोणी नाही आहे, त्यामुळे 2 दिवसापासून ती त्यांच्याशी संवाद साधत होती, त्याच ठिकाणी राहत होती, बाळाला सांभाळत होती. त्यामुळे त्या फिर्यादीला पण असा काही संशय आला नाही.
पूर्वनियोजितच तिने हा सगळा प्लॅन केलेला होता.
अगदी बरोबर. 2 दिवसापासून रेकी चालू होती, तिला हे करायचंच होतं आणि त्यातून तिने हे कृत्य केलेलं आहे.
सर, ही महिला उच्च शिक्षित असल्याचं म्हटलं, नेमकं काय त्या महिलेसंदर्भात?
कुठली महिला ही?
सदर महिला धुळे येथे मेडिकलमध्ये काम करते. तिचं काहीतरी MBA पण झालेलं आहे आणि कुठे लेखापाल म्हणून काहीतरी सिलेक्शनही झाल्याबाबतची माहिती मिळत आहे.
तिचे पती काय करतात ते पण काही याबाबत
ITI झालं.
तिचे पती ITI झालेले आहेत आणि कुठे काम करतात धुळ्याला.
ह्याबाबतची कल्पना तिच्या मिस्टरांना होती का?
नाही, तिच्या मिस्टरांना याबाबत काही माहिती नाही.
सोबत होते का मग?
नाही, सोबतही नव्हते.
तर सध्या परिस्थितीत दोघं एकत्र राहतात.
हो, येस.
एकत्र राहतात.
आणि ज्यावेळी ह्या मुलीने बाळ घेतलं ती नेमकी कुठे गेली होती आणि ह्या नेमकी कसं हे झालं?
बाळ घेतल्यानंतर ती सुरुवातीला पंचवटीमध्ये निमाणी इथे सूर्या हॉस्पिटल येथे गेली होती.
निमाणीला, निमाणी सूर्य
रिक्षा केली तर रिक्षावाल्याला 80 रुपयेही दिले आणि त्यानंतर मग ती पाथरवट लेन ही पंचवटीच्या हद्दीतील इथे तिच्या वडिलांच्या ओळखीचे कुणी ग्रस्त आहेत त्यांच्याकडे गेली ती आणि तिथून मग तिने भावाला बोलावून, त्यांनी मग भावाला बोलावून ती भावाबरोबर वडिलांच्या घरी गेली.
लेन.
घरच्यांना काय तिने सांगितलं होतं की घरच्यांनी आपल्याला कसं?
9 महिन्यापासून.
घरच्यांना तिने यापूर्वी असं सांगितलं होतं की मी प्रेग्नंट आहे 9 महिन्यापासून आणि 2 दिवसापूर्वीच बाळंतीण झाली असंही तिने वडिलांना फोनद्वारे काहीतरी सांगितलं होतं वाटतं.
कोणाला?
आता कट साहेब जे काही बाबी राहिल्या असतील ते आता कव्हर करतील.
बाळ चोरी करायचं काही कारण सांगितलं का?
हे घ्या.
नाही, तिने एकच कारण सांगितलं, तिला 2 वेळा तिचं अबॉर्शन झालेलं होतं.
हा.
News today Nashik.